सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
संदीप पांडुरंग पवार, श्री शिवछत्रपती मल कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचा अध्यक्ष. सालाबादप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आम्ही शिवजयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. या शिवजयंतीचं औचित्य साधून माननीय श्री दाजीभाऊ श्रीरंग पवार यांनी कुस्त्याचं भव्य नियोजन दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा केलेलं आहे. तरी सर्व कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण खानापूर तालुक्यातील ऋषीमुनीच्या खुशीत वसलेलं व वसंतदादाच्या प्रेमानं भरलेलं म्हणून अगस्तीनगर या ठिकाणी अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच व सांगली जिल्हा भाजपा सहकारी विभागाचे माननीय दाजीभाऊ पवार यांनी अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी भव्य असे कुस्त्याचे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त आपण भाऊंची थोडक्यात मुलाखत घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव दाजीभाऊ पवार.
आज शिवजयंतीनिमित्त महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी शिवजयंती साजरी होते, पण त्या ठिकाणी धागड धिंगाणा, फटाक्याची आदर्शबाजी यांना तुम्ही फाटा देऊन एक कुस्ती संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कोणी घातली?
कसं आहे, कुस्ती ही शूराचं किंवा मर्दानी खेळ आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून अगदी मावळे हे सर्व पैलवान होते आणि त्यांनीच ती क्रांती केलेली आहे. त्यामुळे आम्ही या कुस्ती या क्षेत्राकडं जास्त लक्ष गेली आठ वर्ष देतोय आणि मुलांना प्रोत्साहन मिळावं, गोरगरिबाची मुलं या कुस्ती क्षेत्रात उतरावीत, त्यांचं मन मनगट घट्ट व्हावं, त्यासाठी आम्ही कुस्तीला प्रोत्साहन देऊन त्यासाठी आम्ही आर्थिक सर्व तरतूद करत आहे.
पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रात अनेक कुस्ती शेवकऱ्याच्या तोंडातून तुमचं एक नाव ऐकलं जातंय की अनेक गोरगरीब घरातील कुस्त्यांना मुलांना तुम्ही प्रोत्साहन करत आहात, हे खरं का?
होय, ती खरं आहे गोष्ट. कारण आम्ही काय करतोय, कोण कुठल्याही ठिकाणी असू द्या, सर्वसाधारण घरातला मुलगा असणार, त्याच्यात जर गुण तसं मला दिसलं तर आम्ही त्याला आर्थिक म्हणा किंवा सामाजिक म्हणा, ज्या काही क्षेत्रातून शक्य होईल तेवढं आम्ही त्याला मदत करून पैलवान घडवायचा आम्ही मनापासून प्रयत्न करतोय.
म्हणजे अगस्ती ऋषीच्या खुशीत वसलेलं अगस्तीनगरच्या मध्ये एक ह्या परमेश्वरानं ह्या परिसराला दिलेला एक हिरा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद भाऊ आपला.
नमस्कार.
नमस्कार, <clears throat> मी दाजी रामचंद्र पवार, अ, अ, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत अ, अगस्तीनगर. अ, दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही शिवजयंती उत्सव अगदी अ, उत्साहात साजरा करीत आहे आणि ह्या उत्सव साजरा करण्यापाठीमागं आमचे लोकनियुक्त सरपंच श्री दाजीभाऊ पवार यांचा अथक परिश्रम, नेतृत्व आणि कौशल्य पणाला लागलेलं आहे आणि त्याला आम्ही सर्व ग्रामस्थ साथ देत आहोत. अ, आमचं गाव आणि आमचा परिसर अगस्त्य ऋषींच्या पावन अ, स्पर्शानं पवित्र झालेला आहे आणि ह्या प परिसरामध्ये अ, दाजीभाऊच्या रूपानं आम्हाला एक चांगलं सुंदर असं खंबीर नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्या नेतृत्वामुळं आमच्या अ, गावचं नाव होतं आहे आणि अ, स- सर्व परिसराचं सुद्धा नाव होतं आहे. तर त्यांनी या शिवजयंती उत्सवानिमित्त अ, आमच्या गावामध्ये कुस्त्याचं भव्य असं आय म- मैदान आयोजित केलेलं आहे. म अगदी स्वप्नात सुद्धा वाट वाटणार नाही की बाबा असे मैदान आयोजित होतील. गेल्या वर्षी आम्ही ब- अ, नेपाळचे देवा थापा यांना बोलवलं होतं, तर मला स्वतःला सुद्धा विश्वास बसला नाही की देवा थापा आपल्या गावामध्ये येईल. तर ह्या वर्षी सुद्धा त्याच्यापेक्षा पुढचं भारत विरुद्ध इराण अशी कुस्ती ती ब- अ, रंगात लढणार म, रंगणार आहे आणि दु- दुसरी बाबा लाडी आणि ब- अब्दुल्ला पैलवान ब- बंगाल यांचा दो- दो- दोन नंबरची कुस्ती होणार आहे. पहिल्या नंबरला अडीच लाखाचं बक्षीस आहे, दुसऱ्या नंबरला दोन लाखाचं आहे. पहिल्या नंबरला आमची सरपंच केसरी एक किलोची चांदीची गदा पण देणार आहोत. आणि ही ब- स्पर्धा म्हणजे हा ब- मला आपला अ, कुस्तीचा थरार मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी अ, दुपारी चार वाजल्यापासून चालू होईल. त्याच्या अगोदर अकरा वाजल्यापासून अ, जिल्हा परिषद शाळा अगस्तीनगर येथे पन्नास रुपयापासून ते पन्नास हजार एक लाख रुपये जेवढ्या ज्या कुस्त्या होतील त्याची नोंदणी सकाळी अकरा वाजल्यापासून चालू होईल. याची सर्व पैलवानांनी, कुस्ती शौकीनांनी, म- वस्तादांनी आणि सर्व ज्यांना ज्यांना कुस्तीमध्ये ब- रस आहे अशा सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा एवढी माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज.